आकाशवाणी MUMBAI, सदया कर्देकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रपतींच्या अभिभाषणाबद्दल आभार प्रदर्शक ठरावावर संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये चर्चा सुरू. परीक्षांचे निकाल वेळेत जाहीर करण्याचे राज्यपालांचे विद्यापीठांना निर्देश. व्यापक जनसंपर्कासाठी भाजपा 4 ते 11 फेब्रुवारी या काळात गाव चलो अभियान राबवणार. महाविकास आघाडीच्या आजच्या बैठकीत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर सहभागी. आणि अमळनेरमध्ये 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला प्रारंभ. मराठी साहित्य आणि भाषा टिकवण्यासाठी शासनासह विविध समाजघटकांनी प्रयत्न करण्याचं संमेलनाध्यक्ष रवींद्र शोभणे यांचं प्रतिपादन. संसदेच्या दोन्ही सभागृहांसमोर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलेल्या अभिभाषणाबद्दल आभार प्रदर्शक ठरावावर दोन्ही सभागृहात आज चर्चा सुरू आहे. महिला, गरीब, युवा, शेतकरी आणि पायाभूत सुविधा या पाच गोष्टींवर लक्ष केंद्रित करून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार काम करत आहे, असं लोकसभेतल्या भाजप खासदार हिना गावित म्हणाल्या. स्वयंसहाय्यता गट, लोकसभेत तसंच विधानसभेत महिला आरक्षण अशा अनेक बाबी महिला सक्षमीकरणासाठी केल्याचं भाजपच्या खासदारांनी सांगितलं. गेल्या 10 वर्षात सरकारवर भ्रष्टाचाराचा एकही आरोप झालेला नाही, म्हणजेच हे सरकार भ्रष्टाचारमुक्त सरकार असल्याचं केंद्रीय मंत्री SP Singh Baghel यांनी चर्चेत भाग घेताना सांगितलं. राष्ट्रवादी CONGRESSचे अमोल कोल्हे यांनी कांद्यांवरच्या निर्यातबंदीचा प्रश्न मांडला. MAHARASHTRAतल्या शेतकऱ्यांचं नुकसान तसंच MAHARASHTRAतल्या मानव प्राणी संघर्षांवर त्यांनी मतं मांडली. सरकारनं विरोधी पक्ष कमकुवत केल्याचा आरोप CONGRESSचं गौरव गोगोई यांनी केला. अनेक खासदारांना निलंबित केल्याच्या कार्यकाळात संसदेत 14 विधेयकं मंजूर झाली, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. विद्यापीठांनी अभ्यासक्रम वेळेत पूर्ण करावेत तसंच परीक्षांचे निकालही वेळेत जाहीर करावेत, असे निर्देश राज्यपाल रमेश बैस यांनी दिले आहेत. राजभवनात आज राज्यपालांच्या अध्यक्षतेखाली कुलगुरू संयुक्त मंडळाची बैठक झाली तेव्हा बोलत होते. महाविद्यालयांनी एकत्र येऊन क्लस्टर युनिव्हर्सिटी बनवावी अशी अपेक्षा राज्यपालांनी यावेळी व्यक्त केली. कुलगुरूंनी ग्रामीण भागातली 10 गावं दत्तक घेऊन त्यांचा सामाजिक विकास घडवावा तसंच महाविद्यालय परिसर नशामुक्त ठेवावा असं ते म्हणाले. नवीन क्रेडिट अभ्यासक्रम अंमलबजावणी आणि स्थिती, स्वायत्त महाविद्यालयांपुढच्या अडचणी अशा अनेक विषयांवर उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाचे मुख्य सचिव विकासचंद्र रस्तोगी यांनी सादरीकरण केलं. देशाला 2047मध्ये विकसित भारत बनवण्याच्या दिशेने भारत प्रगती करत आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. ते नवी दिल्लीत भारत मंडपमध्ये भारत मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो 2024मध्ये बोलत होते. भारताची अर्थव्यवस्था वेगानं वाढत आहे आणि आपल्या सरकारच्या तिसऱ्या कालखंडात ती जगात तिसऱ्या क्रमांकावर पोहोचेल, असं ते म्हणाले. भारतातल्या प्रत्येक क्षेत्रात कायापालट होत आहे. गेल्या 10 वर्षात 75 नवीन विमानतळ उभारले गेले, 4 लाख किलोमीटर ग्रामीण रस्त्यांचा विकास झाला, तसंच 15 शहरात मेट्रो सुरू झाली.
वेगवान अर्थव्यवस्थेमुळे दरवर्षी 40,000 कोटींचा फायदा होत आहे, असं त्यांनी सांगितलं. सौर ऊर्जेचा वापर वाढल्याने अनेक MSMEs उद्योगांचा विकास होईल, असंही प्रधानमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. 50हून अधिक देशांमधले 800 प्रदर्शनकारी असलेले हे प्रदर्शन मोबिलिटीमधील अत्याधुनिक तंत्रज्ञान, समस्यांवरची शाश्वत उपाययोजना यावर भर देणारे आहे. 58 वाहन उत्पादक यात सहभागी आहेत. व्यापक जनसंपर्कासाठी भारतीय जनता पार्टी 4 ते 11 फेब्रुवारी या काळात गाव चलो अभियान राबवणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज MUMBAI त वार्ताहर परिषदेत ही घोषणा केली. या अभियानात केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्यासह पक्षाचे सर्व केंद्रीय मंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्यातले सर्व मंत्री, राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे, प्रदेश पदाधिकारी, खासदार, आमदार सहभागी होतील, असं त्यांनी सांगितलं. महाविकास आघाडीच्या आजच्या बैठकीत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर आज सहभागी झाले. वंचित बहुजन आघाडीमुळे संविधान रक्षणाच्या लढ्याला बळ प्राप्त होईल, असा विश्वास महाविकास आघाडीतल्या पक्षांनी व्यक्त केला. महाविकास आघाडीची इंडिया आघाडी होऊ नये, उत्तर प्रदेशसारखी परिस्थिती MAHARASHTRA त येऊ नये याची दक्षता घ्यायचं ठरवलं आहे, असं प्रकाश आंबेडकर या बैठकीनंतर म्हणाले. त्यामुळे जागा वाटपाच्या तुलनेत किमान समान कार्यक्रमाला अधिक प्राधान्य दिल्याचं त्यांनी सांगितलं. बैठकीत आम्ही मांडलेल्या मुद्द्यांवर तिन्ही पक्ष चर्चा करतील, त्यात आणखी मुद्दे जोडले जाऊन अंतिम मसुदा तयार होईल, असं ते म्हणाले. विकसित भारत संकल्प यात्रेचा लाभ राज्यातल्या लाखो नागरिकांनी घेतला. याविषयी परभणी जिल्ह्यातले PM Svanidhi योजनेचे लाभार्थी शिवदयाळ स्वामी यांनी आकाशवाणीकडे सांगितलं.
कोरोना काळामध्ये माझा व्यवसाय ठप्प झाल्यामुळे मी आर्थिक परेशानीमध्ये होतो. प्रधानमंत्री स्वनिधी योजनेमध्ये मला 10,000 रुपयाची मदत मिळाल्यामुळे मी आता सोयीस्कर व्यवसाय सुरू करत आहे. माझा व्यवसाय विद्यार्थ्यांसाठी पुस्तक विक्रीचा व्यवसाय आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. मराठीला ज्ञानभाषा करण्याची जबाबदारी सरकारसह नागरिकांचीही आहे. मराठी साहित्य आणि भाषा टिकवण्यासाठी शासनाबरोबर वेगवेगळ्या समाजघटकांनीही प्रयत्न करावे, अशी गरज संमेलनाध्यक्ष रवींद्र शोभणे यांनी आज व्यक्त केली. अमळनेरमध्ये 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. राज्यसभा आणि विधान परिषदेवर वेळोवेळी साहित्य कला क्षेत्रातल्या मान्यवरांची वेळोवेळी नेमणूक करावी, अशी मागणी त्यांनी केली. साहित्यातून समाजात वागावे कसे याची शिकवणूक मिळते. तळागाळातल्या लोकांना समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी राजकारण समाजकारण केलं जातं, असं उद्घाटक सुमित्रा महाजन यांनी सांगितलं. साने गुरुजींच्या स्मारकाचा प्रस्ताव जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींनी तयार करावा. या प्रस्तावानुसार साने गुरुजींच्या स्मारकास येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आवश्यक निधी उपलब्ध करून दिला जाईल, असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी दिलं. लवकरच मराठी भाषा धोरण जाहीर करणार असल्याचं मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांनी जाहीर केलं. साहित्यिकांच्या ज्ञानाचा उपयोग शेतकऱ्यांच्या बळकटीकरणासाठी करण्याची गरज संमेलनाचे निमंत्रक अनिल पाटील यांनी व्यक्त केली. अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनानिमित्त आज बीड इथं शोभायात्रा काढण्यात आली. संमेलनाचं यंदा 100रावं वर्ष असल्याने भव्य नाट्यदिंडी काढण्यात आली.
देशातल्या शेअर बाजारांनी आज मोठी तेजी नोंदवली. सत्राअखेर सेन्सेक्स 440 अंकांनी वधारून 72,086 अंकांवर स्थिरावला. निफ्टी 156 अंकांची वाढ नोंदवून 21,854 अंकांवर बंद झाला. विशाखापट्टणम इथं आज सुरू झालेल्या इंग्लंडविरुद्धच्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं पहिल्या डावात दिवसअखेर 6 बाद 336 धावा केल्या. आजचा खेळ थांबला तेव्हा यशस्वी जयस्वाल 179 तर आर अश्विन 5 धावांवर खेळत होते. MUMBAI महापालिकेच्या आगामी आर्थिक वर्षासाठीच्या अर्थसंकल्पात आरोग्य, पायाभूत सुविधा, स्वच्छता यासह प्रदूषण नियंत्रणावर विशेष भर दिला गेला आहे. एकूण 59,954 कोटी रुपयांचा हा अर्थसंकल्प अतिरिक्त आयुक्त पी वेलरासू यांनी आयुक्त इक्बाल सिंग चहल यांना सादर केला. यात मुख्यमंत्री संपूर्ण स्वच्छता मोहिमेसोबतच मुख्यमंत्री शून्य प्रिस्क्रिप्शन धोरण, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे शहरी हरितीकरण प्रकल्प यासारखे उपक्रम राबवण्याचं नियोजन आहे. MUMBAI महापालिका रुग्णालयात उपचारासाठी MUMBAI बाहेरून आणि राज्याबाहेरून येणाऱ्या रुग्णांकडून वेगळे शुल्क आकारण्याची चाचपणी पालिका करणार आहे. मलनिस्सार आकार आणि जल आकारात वाढ करण्यासाठी आर्थिक सर्वेक्षण पालिका करणार आहे. नागरी सुविधांमध्ये वाढ करण्यासाठी स्मार्ट बिन, स्मार्ट दिवे, मॅनहोल मॉनिटरिंग आणि जलमापकांमध्ये नवीन तंत्रज्ञानाचा वापर पालिका करेल. महापालिका यंदा MUMBAI साठी पहिल्यांदाच हवामान अंदाजपत्रक सादर करणार आहे. यात उत्सर्जन कमी करण्यावर भर दिला जाईल. आकाशवाणीच्या विविध प्रादेशिक वृत्त विभागांमध्ये संपादकीय, कार्यकारी तसंच वृत्तनिवेदक आणि अनुवादक या पदांवर पूर्णवेळ कंत्राटी तत्वावर भरतीसाठी वृत्तसेवा विभागानं अनुभवी उमेदवारांकडून अर्ज मागवले आहेत. त्यासाठी अर्ज पाठवण्याची मुदत 8 फेब्रुवारीपर्यंत आहे. याची अधिक माहिती आमच्या newsonair.gov.in/vacancies या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. गेल्या 24 तासात विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य MAHARASHTRAT तुरळक ठिकाणी कमाल तापमानात किंचित वाढ झाली आहे. येत्या 2 दिवसात सर्वत्र हवामान कोरडं राहील असा पुणे वेधशाळेचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपतींच्या अभिभाषणाबद्दल आभार प्रदर्शक ठरावावर संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये चर्चा सुरू. परीक्षांचे निकाल वेळेत जाहीर करण्याचे राज्यपालांचे विद्यापीठांना निर्देश. व्यापक जनसंपर्कासाठी भाजप 4 ते 11 फेब्रुवारी या काळात गाव चलो अभियान राबवणार. महाविकास आघाडीच्या आजच्या बैठकीत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर सहभागी. आणि अमळनेरमध्ये 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला प्रारंभ. मराठी साहित्य आणि भाषा टिकवण्यासाठी शासनासह विविध समाजघटकांनी प्रयत्न करण्याचं संमेलनाध्यक्ष रवींद्र शोभणे यांचं प्रतिपादन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.